बालगंधर्व नाट्यगीत गायन स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये लहान गटामध्ये संस्कृती संभाजी घुले हिनं प्रथम क्रमांक पटकावलाय.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा सोलापूर यांच्यातर्फे बालगंधर्व नाट्यगीत गायन स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली होती. या नाट्यगीत गायन स्पर्धेमध्ये लहान गटात कुमारी संस्कृती संभाजी घुले हिनं प्रथम क्रमांक पटकावला. पारितोषिक वितरण समारंभामध्ये संस्कृती घुले हिला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक डॉक्टर माधवी रायते यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख रक्कम तीन हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. या बक्षीस वितरण समारंभावेळी प्रशांत बडवे, शुभांगी बुवा, विद्या काळे, गोविंद दाते, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखेचे अध्यक्ष विजय साळुंखे, उपाध्यक्ष शशिकांत पाटील, उपाध्यक्षा शोभा बोल्ली, कोषाध्यक्ष कृष्णा हिरेमठ, राजा जाधव, आशुतोष नाटकर, श्रीपाद एरमाळकर आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद सोलापूरचे सदस्य उपस्थित होते. या स्पर्धेत परीक्षक म्हणून नितीन दिवाकर आणि वैशाली देशपांडे यांनी काम पाहिलं.